आता एक गुंठा जमिनीची खरेदी विक्री शक्य होणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात या संबंधीचे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. शेतकरी संबंधित अनेक विधेयके अधिवेशनात मंजूर करण्यात आलेली आपण पाहिली. त्यातीलच एक असणारा हा तुकडाबंदी कायदा. अनेक वर्ष जमिनीचा व्यवहार करताना एक गुंठ्याची खरेदी विक्री करता येत नव्हती, पण या तुकडेबंदी निर्णयामुळे आता एका गुंठ्याची खरेदी विक्री लवकरच चालू होणार आहे. काही वर्षापासून राज्य सरकारने यावर बंदी घातली होती. विधानसभा, विधान परिषद यामध्ये विधेयक मंजूर होऊन आता त्याचे रूपांतर अधिनियमात झालेले आहे. मंत्रिमंडळाच्या एकमंजुरीने राज्यपालांच्या संमतीने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अध्यादेश काढला होता. राज्याचे मंत्री महोदय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबत दोन्ही सभागृहात विधेयक मांडले. दोन्ही सभागृहे याला मंजुरी दिलेली असल्याने यात सुधारणा करण्याचा मोठा अडसर दूर झालेला आहे. राज्याचे माजी अधिकारी श्री उमाकांत दांगट यांनी यात सुचविलेल्या सुधारणा सुद्धा घेतलेल्या गेलेल्या आहेत. मंत्रिमंडळाच्या एकमंजुरीने राज्यपालांच्या संमतीने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अध्यादेश काढला होता. राज्याचे मंत्री महोदय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबत दोन्ही सभागृहात विधेयक मांडले. दोन्ही सभागृहाने याला मंजुरी दिलेली असल्याने यात सुधारणा करण्याचा मोठा अडसर दूर झालेला आहे. राज्याचे माजी अधिकारी श्री उमाकांत दांगट यांनी यात सुचविलेल्या सुधारणा सुद्धा घेतल्या गेलेल्या आहेत. सर्वसामान्य लोकांनी घेतलेल्या एक दोन गुंठा क्षेत्राचे तुकडे नियमित होण्यास मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. तुकडाबंदी कायदा हा सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली अस्तित्वात आला होता. या कायद्यानंतर प्रत्येक राज्यातील जिल्ह्याचे प्रमाणभूत क्षेत्र ठरवले गेले होते. यामुळे कमी क्षेत्राची खरेदी विक्री करणे कठीण होते. आता झालेल्या नागपूर अधिवेशनातील निर्णयामुळे एक गुंठा किंवा कमी क्षेत्राची खरेदी विक्री करता येणार आहे. नमस्कार, मी प्रियांका भोसले सत्ता चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. चला तर पाहूया तुकडाबंदी हा कायदा काय आहे. तुकडाबंदी कायद्यात प्रमाणभूत केलेल्या जमिनीपेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री करता येत नाही. जुलै दोन हजार एकवीस मध्ये काढलेल्या परिपत्रकानुसार एक दोन गुंठ्याचा व्यवहार करता येणार नाही. यालाच तुकडाबंदी कायदा म्हणतात. तुकडाबंदी कायदा दोन हजार पंचवीस नवीन निर्णय किंवा कायद्यामध्ये कोणत्या सुधारणा केल्या आहेत ते पाहू. तुकडाबंदी कायदा याबद्दल नुकत्याच केलेल्या सुधारणा अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता सामान्य साधारण लोकांना या जमिनीवर घर बांधणे अथवा छोट्या जमिनीची खरेदी विक्री सुद्धा करता येईल. एक गुंठा, दोन गुंठा, तीन गुंठा छोट्या क्षेत्रांची सुद्धा आता खरेदी विक्री करणे सहज शक्य होणार आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस याबाबत सरकारने अध्यादेश जारी केला होता. त्यानुसार पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत निवासी, औद्योगिक, वाणिज्य भागातील जमिनीच्या तुकड्यांचे व्यवहार झाले आहेत. त्या जमिनीच्या पाच टक्के शुल्क भरून त्या जमिनी नियमित करण्यात येणार आहेत. तुकडाबंदी कायदा आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस शासनाने कोणता निर्णय घेतला होता ते पाहू. महाराष्ट्र राज्यात तुकडाबंदी कायदा महसूल अधिनियमाच्या तरतुदीने लागू केलेला आहे. या कायद्यामुळे कमीत कमी जमिनीचे क्षेत्र विकत घेणे शक्य नसायचे.
जुलै दोन हजार एकवीस ला शासनाने एक परिपत्रक जारी केले होते. त्यात गुंठ्यामधील क्षेत्र घेण्यास मोठे निर्बंध घालण्यात आले होते. या तुकडाबंदी कायद्यात सुधारणा व्हावी यासाठी चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी या कायद्यात थोडी शिथिलता करण्यात आली होती. एक दोन गुंठा खरेदी विक्री बंद का होती? शेतीचे लहान लहान तुकडे होऊन ती शेती लागवडीसाठी योग्यपणे राहत नव्हती, म्हणून राज्य प्रशासनाने हे तुकडे करण्यास प्रतिबंध कायदा अस्तित्वात आणला. या कायद्यामुळे राज्यामध्ये कोणत्या भागात किती जमीन असावी हे ठरवण्यात आले आहे. त्याचनुसार लहान जमिनीचे व्यवहार करणे हे बेकायदेशीर ठरवण्यात आले होते. हा कायदा पूर्वीचाच होता, पण त्याची अंमलबजावणी होत नव्हती. यात जर योग्य पद्धतीने गुंठेवारी करून व्यवहार केला असेल, कायद्याचे पालन केले असेल तर ते नियमित करण्यात येत होते. या जमिनीवर अनेक बांधकामं झाली, संबंधित ग्रामपंचायतीने परवानग्या दिल्या, हे सर्व या कायद्याचे उल्लंघन ठरते. या सर्व जमिनीवरील बांधकामांना कायदेशीर कुठलेही संरक्षण प्राप्त होत नव्हते. आता या कायद्यात झालेल्या सुधारणामुळे जर जमिनी खरेदी विक्री करायचं असेल तर बाजार मूल्यप्रमाणे शासनाला पाच टक्के शुल्क भरून व्यवहार करता येईल. पूर्वी पंचवीस टक्के असल्यामुळे नागरिकांत नाराजी होती. आता ती कमी झाल्यामुळे नागरिकांना अधिकाधिक व्यवहार करणे सोपे झालेले आहे. एक गुंठा खरेदी विक्रीचा कोणता फायदा होणार ते पाहू. घरकुल योजनेतून घर बांधता येईल. एखाद्या गरीबाला घरकुल योजनेतून घर बांधायचे असल्यास तो घरासाठी एक गुंठा जमीन घेऊ शकतो. नवीन तरतुदीनुसार घर बांधायचे असल्यास थोडक्या जमिनीचे व्यवहार करणे शक्य. नवीन तरतुदीनुसार घर बांधायचे असल्यास थोडक्या जमिनीचे व्यवहार करणे शक्य आहे. विहीर घेता येईल. नागपूर अधिवेशनातील नवीन सुधारणा कायद्यामुळे शेतकऱ्याला विहिरीसाठी अर्धा गुंठा जमीन खरेदी करता येईल. शेततळे बांधण्यासाठी नवीन सुधारणा कायद्याआधारे आता शेतकऱ्याला शेततळे बांधण्यासाठी एक गुंठा जमीन सुद्धा घेणे शक्य आहे. शेतातील रस्ता, शेतकऱ्याला शेतातील रस्त्यासाठी एक गुंठा जमीन सुद्धा तो आता खरेदी करू शकतो. तुकडाबंदी कायदा कोणाला होणार फायदा? या नवीन निर्णयामुळे राज्यातील जवळपास अडीच कोटी लोकांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. आतापर्यंत ज्यांनी जमिनीबद्दलचे व्यवहार केले असतील, जो तुकडाबंदी कायदा आहे त्याचे उल्लंघन करून जमिनीचे व्यवहार केले असतील, त्या सर्वांना आता यापासून दिलासा मिळणार आहे. आता हे सर्व व्यवहार कायदेशीर होणार आहेत. धन्यवाद.